आता एक महत्त्वाचा मुद्दा, आता सगळ्याचा पाला काढा फक्त.
एक ह्या ह्या.
तारीख किती आहे?
साहेब, पहिला कांड्या मोजूया. तारीख आपण आता आजची तारीख साहेब किती?
आजची तारीख घ्यायला पाहिजे हो.
आजची तारीख किती?
आज 14 तारीख.
आज 14.
14/10.
14/10.
14 ऑक्टोबर 2025, बरोबर?
बरोबर.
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 आपण 25 सप्टेंबरला, किती सप्टेंबरला?
25 सप्टेंबर.
25 सप्टेंबरला आळवणी केली. आपण व्हिडिओ केला 17 सप्टेंबरला मागचा, बरोबर?
25 सप्टेंबरला येऊन आपण व्हिडिओ केला.
व्हिडिओ केला.
17ला व्हिडिओ केला.
हां हां
हां, 17ला.
आणि 25 सप्टेंबरला आपण सोडलं.
हां.
बरोबर.
25 तारीख ते 5 30 झाले आणि त्याच्यानंतर आजचे 14वा दिवस, 14 आणि 5 19वा दिवस.
30. 17. 18, 19, 19.
19.
हे 18 दिवस पूर्ण झाले, 19वा दिवस आजचा. साहेब, आता कांड्या मोजा कितनं.
ठीक आहे साहेब, हा बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि ती वरली 17.
ह्यो ह्यो ह्यो. 17. दुसरा एक ऊस मोजा त्याच्या शेजारचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15.
15. साहेब, पलीकडचा ऊस मोजा.
हा
मोजा, कुठला मोजा.
हां, ते हां ते
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि टोपणातला 16.
16.
16.
आता आणि एखादा ऊस मोजा. ह्यो ह्यो ऊस मोजा. हां, मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 आणि टोपणातला 22.
22.
22.
म्हणजे 17 पासून 22 पर्यंत चालू झाल्यात कांड्या आहेत.
बरोबर.
मागं आपण व्हिडिओ केला, व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना बघायला मिळेल.
बरोबर.
तरीसुद्धा कांड्या होत्या किती?
13 कांड्या होत्या. 12 13 12 13 कांड्या होत्या.
13, 14 ते
नाही साहेब, आता इथं दिसतेच की.
हां.
हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 कांडीवर होतं बघा.
टोपण दिसते.
इथं टोपण काढले आम्ही.
हा हा.
हो हो, 10 का.
10वी कांडी उगलेली होती, 11वी कांडी याच्यात होती पाणी.
बरोबर
ही काळा दिसतेच.
बरोबर बरोबर बरोबर.
हे काळं दिसतं येत ना?
आता सगळ्या ऊसाची परिस्थिती साहेब अशी आहे,
एक एक सारखे.
नाही नाही, अना
आपण 10 ते 14 कांड्या ऊस होता,
हो,
होता होता.
आता 18पर्यंत गेलं आहे.
गेलाय गेलाय.
गेले.
दिवस झाल्यात 20,
20.
20.
कमीत कमी 4-5 कांड्या वाढल्यात.
100%.
महिन्याला 4 कांड्या वाढवायचं आपण मार्गदर्शन करतोय.
हो हो.
मग आत्ता हे आपल्या 18 दिवसात जर 4 कांड्या वाढल्या असत्या तर महिन्याला 6 कांड्या 100%,
बरोबर.
वाढणार.
वाढतं
10 दिवसाला 2 कांडी, बरोबर
वाढते
बरोबर.
बरोबर.
वाढते.
तर ह्याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे साहेब. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे रान शारपड आहे साहेब.
हां, माती माती.
माती शारपड आहे, शेजारी इथं पड आहे कंप्लीट, बाबळे उगवल्यात.
बर, येस, असा
रानाची क्वालिटी आजपर्यंत असं कधी नव्हती.
बा
बर. हां,
हे पहिल्यांदा हे ऊस आहे, हे पहिल्यांदाच गल्ली सडकसने जाणारी सगळी सांगतात.
चांगला ऊस आहे.
हो.
अरे वा, अरे वा, अरे वा. सचित्र पाईप खाली आपण होय, आता आत्ता सुद्धा पाणी आज आपण
सचित्र पायपा घातले.
पाणी आहे, पाणी आहे होय.
हो.
बघू शकतो, इथं पाणी दिसतंय.
आहे.
पाणी दिसतंय. अशी परिस्थिती आहे. जमीन शारपड असताना असा प्रकार. साहेब, आपण येताना रस्त्यावर बघितलं, सगळ्यांचे ऊस पिवळे दिसतात.
आणि विशेष पिवळे धमक आहेत.
आणि याच्यावर साहेब तांबेरा पण होता.
काळा पोट आहे. तांबेरा बिंबेरा सगळा पाक गेलेला आहे साहेब.
सगळे निघून गेला. हे बघा, हे असं होतं पान.
हां, सुरुवातीला असं होतं.
हे बघा हे.
हां, आता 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 जवळजवळ तांबेरा गेला, नवीन पानं सगळी काळी भोर पानं दिसायला लागला, दिसायला.
हे सगळी पानं असं होती याची. आता काळे बोर आणि
आणि विशेष साहेब कांड्यांचं जे टोपणं आहेत का नाही,
टोटरा.
बरोबर.
ते विशेष असं बाहेर फेकलं गेलंय ह्या औषधामुळे.
आपण पाला काढलेला होता सगळा.
बरोबर.
आता वरची जवळजवळ 6 6 5 6 5 6 कांडीचा पाला आपल्याला.
हा हा
आता ह्या ऊसाचा मेजूया साहेब,
दिसतोय.
बरोबर.
टोपण किती निघतात. मी
निघ.
हा हा लगेच.
टोपणं काढलेले आहेत.
आता समोरच दिसते. मी जरा साईडला येतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा, तेच तेच साहेब.
आता हे हे का खाली पाला काढलेला होता, आता हे जे टोपणं काढा.
ह्या हा हे जे टोपणं साहेब काढतो, हा बघा, 1 2 3 4
हां हां हां, बरोबर.
5
आणि हे 6,
6,
अजून एक मिनिट, अजून.
अजून एक निघतंय, 7
हा
साहेब हाताला सोय येणार, 7.
7. हा मग
7.
हे साहेब 1 2 3 4 5
हां, 5 कांड्या तर कमीत कमी 17 दिवसात.
घळघळीत 17 दिवसात.
तुम्ही समाधानी आहे साहेब?
समाधानी साहेब.
ॲग्रो बूस्टर आणि आपलं मिशन आणि मी जे तुम्हाला कन्सल्टिंग केलं आहे ह्याच्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
मिशन हो हो हो, समाधानी समाधानी आहे साहेब. हे सर्व शेतकऱ्यांनी हे जे सोसायटीचे आपण जे भर जे घालावलोय हे मिशन सगळीकडे पोचलं पाहिजे साहेब, सगळ्या शेतकऱ्यांच्यापर्यंत
हां, बरोबर. म्हणजे आपलं मिशन शेतकऱ्यांच्या परत शेतकऱ्यांच्या भल्याचं आहे, चांगल्याच आहे.
पोचलं पाहिजे. हां, आणि ॲग्रो बूस्टर आळवणीला बी ॲग्रो बूस्टर आणि फवारणीला बी ॲग्रो बूस्टर.
बरोबर.
हे बाकीच्यांचं कसं आहे,
खर्च किती?
हां,
आपलं गुंठा 60 रुपये खर्च आहे.
खर्च आहे, खर्च आहे.
हां,
हे म्हणजे खर्चाची काही सुद्धा म्हणजे काय लई 60 रुपये म्हणजे काय लई
काहीच नाही.
नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
हां,
ह्याच्या तुलनेमध्ये लोक 40,000 80,000 खर्च करून ऊस काढतात, ते सुद्धा महिन्याला 2 कांडीच्या वर जात नाही ना.
खर्च करते, बरोबर, जात नाही.
आपला खर्च साहेब त्या तुलनेत किती होतोय?
नाही नाही म्हटलं तर आपलं 3600 रुपये खर्च येतोय औषधाला.
बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट लागवडीचा डोसेस तर साहेब आपली एकदम शेड्यूल लय वेगळा आहे.
ते ते एक 14,000 रुपये धरा.
एक 14,000, 15 16 17, 20,000,
14 आणि 4 17, लई लई 20,000च्या आत आपला ऊस 100 टन निघून शकतंय, हे आपल्या
बरोबर आहे.
101% निघणार.
डोळ्याला आपण बघू शकतो.
हां हां,
ओके.
ओके साहेब. कारंडे साहेब, तुम्ही काय सल्ला देणार?
माझं वैयक्तिक असं मत आहे, ह्या जमिनीमध्ये क्षारपड जमिनीमध्ये सचित्र पाईप ज्या ठिकाणी घातली गेल्या अशा जमिनीमध्ये जर असा रिझल्ट येत असेल, मी स्वतः होतो व्हिडिओ शूटिंग करायला, मी पण आहे त्यात.
बरोबर. 18 दिवसात, 18 दिवसात.
आणि 18 दिवसात साहेबांचं एवढं, आता आपण बाहेर बी बघूया, इथं बाजूला तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल की काट्याची झाड आहेत, बाबळीची झाड आहेत, बाकीच्याकडे भात केलेला भात गेले तिथं आसपासचे वाळून.
बरोबर बरोबर बरोबर.
अशी कंडिशन ह्या जमिनीची असल्यामुळं ह्या जमिनीमध्ये साहेबांनी डोस सोडला. आम्ही शूटिंग केल्यानंतर थोड्या दिवसानंतर, 4-5 दिवसानंतर मला वाटतं काहीतरी यांनी आळवणी घेतली आहे. आळवणी घेतल्यानंतर हा एवढा टॉपचा रिझल्ट राहिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ऊस असं होतं साहेब, हे बघा हे.
सगळ्यात लहान होता ऊस. हो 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 हो
आता ह्याचा टोटरा आहे कसा टोटरा, एक नंबर टोटर फुगायला, पान असं इचकुटून बाहेर पडल्या झालं. आता हे ऊस बघा हे.
बरोबर बरोबर शेवट बाहेर पडायला.
ह्याचा काय बघा हे, आणि पानं कशी बाहेर पडायला बघा, एवढी ताकद निर्माण झाली ह्या ऊसात.
बरोबर बरोबर.
पहिल्यांदा साहेब
त्यामुळे अग्रो बुस्टर कमी खर्चामध्ये जादा उत्पादन देणारं हे एक औषध आहे. इम्रान खतीब साहेब हेरल्याचे एक देवदूत म्हणून सर्वांना लाभाल्यात आणि त्यांचा ऑल महाराष्ट्र नव्ह ऑल इंडिया भारतानं यांचं अनुकरण करून यांचे डोसेस घेऊन यांना फोन करून प्रत्येकजण आपल्या ऊसाचं उत्पादन वाढवून जास्तीत जास्त पैसे मिळवायचा प्रयत्न करावा आणि त्यांच्यापर्यंत पोचा सगळेजण, असं माझी एक तळमळीची विनंती आहे.
खरं आहे सर.
अरे वा, अरे वा, धन्यवाद साहेब.